सातपूरमध्ये ज्योती जन्मोत्सव कार्यालय उद्घाटन संपन्न. सातपूरच्या अशोकनगर जाणता राजा मैदान इथं ज्योती जन्मोत्सव गुरुशिष्य जयंतीनिमित्त कार्यालयाचं विविध शासकीय, राजकीय, सामाजिक, उद्योजक, गुरुशिष्य जयंती, शिवजन्मोत्सव सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पंक्तीला सगळे येत असतील तर मला त्याचा अभिमान आहे, पण काही संगतीला सगळे आणि पंक्तीला वेगळं जात असतील तर त्याचा गांभीर्याने विचार करा. आपल्याला ही ही फक्त जयंती उत्सव साजरा करून जमणार नाही तुम्हाला. ही विचारधारा न्यावं लागणार तुम्हाला. घराघरामध्ये आम्ही कसं पोहोचू, कशा पद्धतीने. मी सांगितलं की दिवंगत माळीदादा जरी कम्युनिस्ट विचारधारा होती, हळूहळू त्याचं परिवर्तन झालं. दुर्दैवाने त्यावेळेस नसेल त्यांना संधी मिळाली, परंतु त्यानंतर ती संधी मिळाली आणि संधीचं सोनं करण्यासाठी मला असं वाटतं की तुमच्यासारखे लोक तयार झाले. हा सोपा काम नाही. पाच माझ्या स्वतःचं कुटुंब एकत्र पाच लोकांत लवकर राहत नाही. मी सांगितलं तीन घरून तीन पेरा, पण तुम्ही एवढा मोठा समुदाय एकत्र करून सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांना बोलवलंय. मी तर सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी तर सांगतो, मला तर बडबड आवडते. मला कोणाला आवडत असेल तर आवडा, नाही तर नाही आवडत तर नका आवडू, पण तुम्ही बडबड करणार आहे. कारण आम्ही आयुष्याच्या 48 वर्ष या सातपूर शहरामध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळा निर्माण करता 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 आत्ताशी कुठेतरी माझ्या या जनतेला समाधानाचं वातावरण मिळाले. आम्ही गावाल्यांना वाईट वाटू देऊ नका. आम्ही या सातपूर
एवढा मोठा म्हणजे जो काही समाजातला दांडगा वर्ग आहे तो तुमच्या या मिटिंगला उपस्थित राहिला, या कार्यालयीन उद्घाटनाला उपस्थित राहिला, याबद्दल तुमच्यावर असलेलं प्रेम, श्रद्धा ही दिसून येते. अशाच पद्धतीचं काम हे सातत्यानं टिकावं यासाठी सर्वांनीच एकत्रितपणे प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. खरं तर आमचे नागरे या ठिकाणी प्रवीणजी तशा आमच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्ष, त्यांना हा सन्मान मिळाला. त्या दृष्टिकोनातून म्हणलं आता यांनी
फुले यांची जयंती आपण सगळे मिळून एकत्रितरित्या या ठिकाणी साजरी करतो. त्यानंतर ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एक व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, माईक घेऊन बोलण्याचा अधिकार दिला, यांना कॅमेरा घेऊन ते शूट करण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला, वाचण्याचा दिला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण 14 तारखेला ही मोठ्या स्वरूपात याच पद्धतीनं साजरे करतो. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्याच थोर महापुरुषांनी हेच आपल्याला दिलं होतं.
गुरु शिष्य जयंती 2025 बद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपण खूप चांगला पायंडा या सातपूर शहरामध्ये निर्माण केलेला आहे की सर्व जयंती उत्सव आपण खूप एकत्रित सर्व जण मिळून साजरा करतो आणि सर्व जयंती अशाच इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीने साजऱ्या कराव्यात असे मी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचक्रोशीमध्ये गुरुशिष्य जयंती उत्सव समिती सर्व कमिटीने आम्ही चालू केली, याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे. एक लावलेलं छोटंसं रोपटं हे वटवृक्ष होऊन उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या व दानशूर व्यक्तींच्या व सभासदांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. आपण उपस्थित असलेल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये गुरुशिष्य जयंती उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या 11 तारखेला गुरुशिष्य जयंती उत्सव समिती 2025च्या सर्व कार्यकारिणी व सर्व कोर कमिटीने एकत्र निर्णय घेऊन सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे
मागील 18 वर्षापासून या सातपूर शहरामध्ये जी आगळी वेगळी परंपरा गुरुशिष्य जयंती म्हणून जी परंपरा सुरू झाली ती आज या 18व्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि या 18व्या वर्षी या जयंती महोत्सवाचा ज्योती जन्मोत्सव 2025चा अध्यक्ष म्हणून या सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी मला या पात्र समजलं आणि या कार्यक्रमाचा, या ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष म्हणून मान मला दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानेल. या सातपूर शहरामध्ये आता लोंढे साहेबांनी सांगितलं, सर्वांनी मगाशी सांगितलं, 3 जन्मोत्सव हे अत्यंत सुंदररित्या आपण साजरे करत असतो. छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव, महात्मा ज्योती.
या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, दिनकर कांडेकर, दीपक लोंढे, नितीन बाळा निगळ, नाना वाघ, महेंद्र शिंदे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, तसेच सातपूर आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, सातपूर भीमोत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशन सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सातपूर ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, कार्यक्रमाचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर आदी उपस्थित होते. तसेच आलेल्या मान्यवरांचं ज्योती जन्मोत्सवच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आभार मानण्यात आले. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.